फॅमिली फिजिशियन, लेखिका, कवयित्री, व्याख्याता, सिंगर असं बहुरंग व्यक्तिमत्व लाभलेल्या माननीय डॉक्टर सौ राजमा इसाक नदाफ, सांगली यांना वाढदिवसाच्या अनंत अनंत शुभेच्छा. मॅडम, येणाऱ्या वर्षात आपणास सौख्य, समृद्धी, उत्तम आरोग्य लाभो. आपल्या हातून असंच समाजकार्य घडत राहो. आपली उत्तरोत्तर प्रगती व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपणास वाढदिवसाच्या मंगलमय सदिच्छा. शुभेच्छुक तेज खबर न्यूज चॅनेलचे मुख्य संपादक माननीय श्री हुमायून नदाफ, दैनिक ग्रामदेवताचे संपादक माननीय श्री सखाराम जाधव, तेज खबर न्यूज चॅनेलचे कार्यकारी संपादक माननीय श्री अनिल पुजारी, तेज खबर न्यूज चॅनेलचे उपसंपादक माननीय श्री रणजित देवणे, तेज खबर न्यूज चॅनेलचे रेंदाळ प्रतिनिधी माननीय श्री संतोष शिंगे, तेज खबर न्यूज चॅनेलचे टाकवडे प्रतिनिधी माननीय श्री राजेंद्र कांबळे, तेज खबर न्यूज चॅनेलचे मानकापूर प्रतिनिधी माननीय श्री शिवाजी येडवान व सर्व तेज खबर न्यूज चॅनेल परिवार. नमस्कार, तेज खबर न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत. मी योगेश रेंदाळकर. पाहुयात ठळक घडामोडी. ग्राहक संरक्षण कायदा म्हणजे ग्राहकासाठी मिळालेली नवसंजीवनी, जिल्हाध्यक्ष अरुण यादव यांचे प्रतिपादन. पाहुयात सविस्तर वृत्त. शोषणविरहित अर्थव्यवस्था निर्माण करायची असेल तर ग्राहकाने जागरूकपणे खरेदी केली पाहिजे. आर्थिक शोषणाविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. अनेक ठिकाणी होणाऱ्या फसवणुकीला आळा घालून ग्राहक संरक्षण कायद्याचा वापर केला पाहिजे. ग्राहकांच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन कोणी ग्राहकांचे शोषण करत असेल तर त्याच्याविरुद्ध ग्राहक संरक्षण कायद्याचा वापर करून आयोगाकडे दाद मागितली पाहिजे, असे प्रतिपादन ग्राहक कल्याण फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष अरुण यादव यांनी केले. हुपरी तालुका हातकणंगले प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आयोजित राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या पूर्वसंध्येला आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. ते पुढे म्हणाले, ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस म्हणजे ग्राहकांना मिळालेली नवसंजीवनी आहे. याचा वापर करून झालेल्या फसवणुकीच्या विरोधात दाद मागितली पाहिजे. या कायद्यातील महत्त्वाच्या तरतुदीविषयी त्यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. अध्यक्षस्थानी डॉक्टर प्रकाश गिरी हे होते. यावेळी तालुकाध्यक्ष विलास मुधाळे, जिल्हा सदस्य बंडा मांगोरे, किरण बडवे, शिवाजी मोरे, रमेश वड्ड, सौ सुजाता जाधव, संदीप गणबावले, सौ पूनम बांदेकर इत्यादी उपस्थित होते. स्वागत मधुकर लाटकर यांनी केले तर आभार प्रकाश कांबळे यांनी मानले.